मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि तो विषय म्हणजे रास कशी ओळखायची. आपल्यापैकी अनेक जणांना त्यांची रास माहीत नाहीये किंवा काही जण चालू नावावरनं रास पकडतायत किंवा अनेक जण राशीबद्दलचे अनेक गैरसमज मनात धरून बसलेले आहेत. हे सगळे गैरसमज तुमचे दूर करणार आहोत. तुमची रास कोणती आहे हे तुम्ही काढू शकाल इतक्या सोप्या पद्धतीने सांगणार आहोत. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐकावा लागेल. आणि त्याचबरोबर आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुमच्यापैकी 80% लोक आमचे व्हिडिओ नियमित ऐकतायत, पण त्यांच्याकडनं सबस्क्राईब करायचं राहून जात आहे, म्हणून ही एक आठवण. आणि हो, काही जण फेसबुकवरनं व्हिडिओ ऐकतायत, अहो मग फेसबुक पेजला फॉलो करा. चला आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. रास कोणती? रास हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे ज्योतिषशास्त्रानुसार. राशीवरनंच राशी भविष्य सांगितलं जातं. अनेकांना त्यांची रास माहीत नसल्यामुळे त्यांना राशी भविष्यही बघता येत नाही किंवा राशीनुसार अनेक उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात. म्हणजे जर तुमच्या काही करिअरमध्ये अडचणी येत असतील किंवा घरामध्ये काही अडचणी येत असतील तर तुमच्या राशीनुसार सुद्धा अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सुचवले जातात. राशीनुसार कोणत्या देवाची उपासना करावी हे सुद्धा सांगितलं जातं. पण मुळात प्रश्न हा आहे की रास कोणती आहे हेच माहीत नसेल तर ह्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक जण चुकीची रास समजून चाललेले असतात, त्यांना सुद्धा त्यांच्या प्रश्नांची उत्तरं चुकीच्या पद्धतीने मिळतात आणि मग ज्योतिषशास्त्राच्या उपायांचा परिणाम होत नाही. मग ज्योतिषशास्त्र खोटं आहे, कुठलाच उपाय लाभत नाही असं बोललं जातं सर्रास. साहजिक आहे, माणूस स्वतःच्या अनुभवातून आलेल्या गोष्टींनाच खरं मानतो, नाही का? म्हणूनच आजचा हा विषय आहे रास कोणती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमची रास तुमच्या चालू नावावरनं ठरत नाही. हो, अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे, कारण की कमेंट बॉक्समध्ये इतक्या वेळा हे विचारलं गेलंय की माझं चालू नाव अमुक आहे, तमुक आहे, मग माझी रास काय? तुम्हाला जे राशींचं कोष्टक दिसतं ज्याच्यामध्ये अक्षरं असतात वेगवेगळी आणि त्या अक्षरांवरनं रास सांगितलेली असते की च अक्षर असेल तर अमुक एक रास आहे बुवा, द अक्षर असेल तर अमुक एक रास आहे. हे जे कोष्टक आहे हे तुम्ही बघू नका, कारण तुमच्या चालू नावावरनं तुमची रास ठरत नाही. तुमचं चालू नाव तुमच्या आईवडिलांनी, तुमच्या आत्यानी, तुमच्या मामानी आवडीने ठेवलेलं असतं. ते काहीही असू शकतं, राम, श्याम, शिवा, गोविंदा, कुठलंही नाव असू शकेल. त्या नावाचा आणि राशीचा काहीही संबंध नाही. ही पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यांना समजली असेल तर आपण पुढे जाऊया. आता जर एखादीचं नाव तिच्या आत्याने ठेवलंय सविता, पाळण्यामध्ये सविता नावावरनं ती तिची रास बघू शकत नाही. आलं लक्षात? जर एखादीच्या आजीने आवडीने नाव ठेवलंय वैदेही, व अक्षर येतं, मग व अक्षरावरनं कुठली रास असते बुवा, तर ते बघूया. हे चुकीचं आहे.
तुमचं पाळण्यात जे काही नाव तुमच्या नातेवाईकांनी ठेवलं असेल ते नाव, तुमचं हाका मारण्याचं जे नाव आहे ते नाव आणि त्या नावावरनं रास बघायची नाही. आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की चालू नावावरनं रास बघायची नाही हे खरं, पण जर तुमचं नाव ठेवतानाच ज्योतिषांकडनं पत्रिकेनुसार अक्षर घेतलं होतं, रास अक्षर घेतलं होतं आणि त्यानुसारच तुमचं नाव ठेवलेलं आहे, तर मग तुम्ही म्हणू शकता की तुमचं जे नाव आहे त्यावरनं तुम्ही रास बघू शकता, मग काही हरकत नाही, कारण तुमचं रास नाव आहे तेच तुमचं चालू नाव आहे, त्यामुळं तुम्ही मग तुमची रास त्यावरनं बघू शकता. आता समजा एखाद्या बाळाचा जन्म झाला, त्याची जन्मपत्रिका तयार केली आणि जन्मपत्रिका तयार केल्यानंतर त्यामध्ये अक्षर निघालं आहे दी. आता दी अक्षरावरूनच त्या बाळाचं नाव ठेवलं गेलं दीपाली आणि हाका मारायला डॉक्युमेंटमध्ये सगळीकडे जर दीपाली हेच नाव ठेवलं गेलं तर मग त्याचं चालू नाव आणि रास नाव एकच झालं नाही का? मग तो म्हणू शकतो की माझ्या नावावरनं माझी रास आहे मीन रास. पण बहुतांश वेळा असंच बघितलं जातं की जे चालू नाव असतं ते आपले घरचे आपल्या आवडीनुसार ठेवतात किंवा कधी कधी नावकरी असतात त्यांच्या आजी आजोबांच्या नावावरनं ठेवलेली नावं असतात किंवा बऱ्याचदा आईवडिलांची दोन अक्षरं मिळून नाव तयार केलेलं असतं. त्यामुळे जे चालू नाव आहे ते आवडीने ठेवलं गेल्यामुळे त्या नावाचा आणि राशीचा काही संबंध नाही आणि म्हणून चालू नावावरनं रास बघत नाही. मग आता वळूया रास कशी बघायची या मुद्द्याकडे. आपल्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये असतो ती असते आपली जन्मरास. वाक्य अगदी सरळ साधं सोपं आहे, परत सांगते. आपल्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये असतो ती असते आपली जन्मरास. पण आपल्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या राशीत होता हे कसं कळणार? त्यासाठी आपल्याला जन्मपत्रिका बघावी लागते. जन्मपत्रिका तयार केली जाते तीन गोष्टींनी. एक म्हणजे तुमची जन्माची वेळ काय होती, जन्मतारीख आणि जन्म ठिकाण. या तीन गोष्टींवरनं जन्मपत्रिका तयार करतात ज्योतिषी किंवा हल्ली सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा उपलब्ध होते. आणि त्या जन्मपत्रिकेमध्ये तुम्हाला कळतं की चंद्र नक्की तुमच्या जन्माच्या वेळी कोणत्या राशीमध्ये होता, किंवा बऱ्याचदा जन्मपत्रिकेमध्ये लिहूनही देतात की कुठली तुमची रास आहे ते. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही तुमच्या चालू नावावरनं रास बघू शकत नाही. तुम्हाला रास बघायची असेल तर तुमची जन्मपत्रिका उघडावी लागेल. आणि जर तुमच्यापैकी कुणाची जन्मपत्रिकाच बनवलेली नसेल तर काय करायचं बुवा? साधा सोपा उपाय आहे. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तुम्हाला माहिती हव्यात, त्या म्हणजे तुमची जन्मवेळ काय आहे, त्यानंतर तुमचं जन्म ठिकाण काय आहे आणि जन्मतारीख. या तीन गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही मोबाईलमध्ये कुंडलीचे किंवा जन्मपत्रिका तयार करणारे अनेक ॲप आहेत, सॉफ्टवेअर आहेत, ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्या ॲपमध्ये या तीन गोष्टी टाकल्यात ना की तुम्हाला संपूर्ण जन्मपत्रिका तयार मिळते. मग तुम्ही कुठल्याही ज्योतिषतज्ञांकडे नाही गेलात तरी कमीत कमी तुमची रास तरी तुम्ही त्या ॲपमध्ये नक्कीच बघू शकता. आणि त्यातही तुम्हाला तुमच्याविषयी आणखीन व्यवस्थित जाणून घ्यायचं असेल, तुमच्या जन्मपत्रिकेबद्दल जाणून घ्यायचं असेल किंवा आणखीन तुम्हाला काही उपाय हवे असतील तर तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेणं मात्र आवश्यक आहे. आता दोन गोष्टी आत्तापर्यंत आपण समजून घेतल्या. एक म्हणजे चालू नावावरनं रास बघितली जात नाही, रास नाव वेगळं असतं.
ठीक आहे. जे अक्षर आपल्या जन्मपत्रिकेमधनं येतं त्या अक्षरावरनं जे नाव ठेवलं जातं त्याला म्हणतात रास नाव. तुम्ही तुमच्या बाळाचं हे नाव ठेवू शकता, ते नाव चालू नाव म्हणून सुद्धा तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. कधी कधी काय होतं, जे अक्षर निघतात ते जरा वेगळे निघतात, विचित्र निघतात, की जसं च असेल किंवा ळ असेल. आता या अक्षरांवरनं काही नावं तयार होत नाहीत, म्हणून मग चालू नाव वेगळं ठेवलं जातं. पण जर तुमच्या घरात बाळाचा जन्म होणार आहे किंवा जन्म झालेला आहे आणि बाळाचं नाव काय ठेवायचं याचा तुम्ही विचार करताय, तर तुम्ही जेव्हा बाळाचा जन्म होईल तेव्हा त्याची पत्रिका बनवाल, तेव्हा जे अक्षर येईल त्या अक्षरावरनं नाव ठेवू शकता, काहीही हरकत नाही. तेच त्याचं चालू नाव म्हणूनही तुम्ही वापरू शकता. मंडळी, आशा आहे की तुम्हाला तुमची रास कशी काढायची हे कळलं असेल. तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या राशीमध्ये होता हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि तीच तुमची रास आहे. आणि तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या राशीत होता हे तुम्हाला तुमच्या जन्मपत्रिकेत कळेल. आणि जन्मपत्रिका कशी काढायची? जन्मपत्रिका काढण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक: जन्मवेळ, जन्मठिकाण आणि जन्मतारीख. या तिन्ही गोष्टी तुम्ही मोबाईलच्या त्या कुंडली ॲपमध्ये किंवा एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये टाका, तुमची जन्मपत्रिका तयार होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमची राससुद्धा कळेल. चालू नावावरनं रास बघायची नाही हे क्लिअर झालं. चालू नावावरनं जी रास असेल त्या राशीवरनं राशी भविष्य बघायला जाऊ नका, ते कधीच खरं येणार नाही. आता एक आणखीन महत्त्वाचा प्रश्न, अनेकांना त्यांची जन्मवेळ माहीत नसते किंवा नीट जन्मतारीख माहीत नसते किंवा जन्मठिकाणाचा घोळ असतो. मग अशा वेळी जन्मपत्रिका कशी बनवणार, बरोबर? मग तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांकडे जा. तज्ज्ञ ज्योतिषांकडे गेल्यानंतर ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक शाखा आहेत. अंकशास्त्र आहे किंवा पाल्मेस्ट्री आहे, म्हणजेच हस्तरेषाशास्त्र आहे किंवा इतरही गोष्टी आहेत ज्यांच्या मदतीने तुम्हाला जर तुमच्या समस्येवर उपाय हवे असतील तर तज्ज्ञ ज्योतिषी म्हणा किंवा तज्ज्ञ अंकशास्त्रज्ञ असतील किंवा तज्ज्ञ हस्तरेषाशास्त्रज्ञ असतील, हे तुम्हाला सल्ले देतात, मार्गदर्शन करतात. मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या संदर्भात तुमच्या मनात आणखीन काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.